जेव्हा देशाचा पंतप्रधान एवढा कणखर असेल, एवढा मजबूत असेल ना, तेव्हा तू भारतीय म्हणून आम्हाला कशाची चिंता नाही. आम्हाला माहिती आहे की पाकिस्तानची असं जसं आता जशी झोप उडवली आहे ना, पाणी बंद करणं, सगळ्या नाक दाब, सगळ्या प्रकारचं दाबलं, नाक दाबलेलं आहे. आता अशा पद्धतीच्या जिहादी मानसिकतेचे जे लोक आहेत, जे एवढी हिंमत करतात, त्यांना परत शौचालयामध्ये ते उभं राहणार नाही दोन पायावर, एवढं काळजी आमचा देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने घेईल. हे देवाभाऊचं सरकार आहे, हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, त्याला परत दोन पायावर तो शौचालयामध्ये उभं राहू शकणार नाही, एवढी काळजी आमचं सरकार निश्चित पद्धतीने घेईल.
मुळशी संदर्भात तुम्ही ट्विट केलं होतं.
साहेब, ज्या ठिकाणी अ, साहेब, एक एक मिनिट, ज्या
मुळशी संदर्भात, मुळशी पौड पौड आणि मुळशी.
ट्विट केला होता. आज आज मोठा मोर्चा देखील निघाला त्या
नाही, हे खाता संबंधित मध्ये झाले आहे का?
साहेब, अ, त्या खात्यासंबंध खात्यासंबंधित एक प्रश्न आहे. पश्चिम महाराष्ट्रात गोड्या पाण्यातली मा- गोड्या पाण्यातली मासेमारी मोठ्या प्रमाणात चालते, मात्र एम I D सीच्या ज्या कंपन्या आहेत ते थेट केमिकलचं पाणी अ, जलस्रोतांमध्ये सोडतात.
त्याच्यावर पण येतो, असं नाही का, तो पण माझाच विषय आहे. हा,
त्यामुळे मत्स्यांचं मोठ्या प्रमाणात हानी होत असते आणि प्रदूषण नियंत्रण
प्रमाण कमी.
त्या बाब
महामंडळ जे आहे ते दुर्लक्ष करत असतं याच्यावर.
एकदम बरोबर आहे, तुमचा मुद्दा चांगला महत्वाचा आहे. या बाबतीमध्ये गेल्याच अधिवेशनामध्ये आम्हाला प्रश्नही विधान परिषदेमध्ये विचारला गेला होता. या बाबतीमध्ये मी स्वतः त्याच सभागृहामध्ये मी पंकजाताई होत्या, उदय सामंत होते, जे दोघे या खात्याचे मंत्री आहेत. मी स्वतः त्यांना पत्र लिहिण्याचं ठरवलेलं आहे की प्रत्येकाने आपल्या आपल्या खात्यामध्ये काही आचारसंहिता पाळावी, काही शिस्त आणावं. कोणी उद्योग आमच्या राज्यामध्ये आलेच पाहिजे, त्याच्यामध्ये दोन विचार नाही, पण पर्यावरणाला लक्षात ठेवून या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. म्हणून जे पण उद्योग आपल्या कंपनीतून अशा अशा पद्धतीचे केमिकलामुळे आमच्या मासेमाराला अगर फटका बसत असेल तर त्यांनी कारवाईची भूमिका घ्यावी, निश्चित घ्यावी.
बेसिकली याच्यामध्ये प्रदूषण कंट्रोल जे बोर्ड आहे ना, ते फक्त कागदी घोडे नाचवतं आणि काय चालतं ते तुम्हाला आम्ही जास्त सांगायची गरज नाही.
जाणीव जाणीवपूर्वक दुर्लक्ष या गोष्टींकडे केलं जातं.
त्याच्या आधी असं केलं होतं तेव्हा गुन्हे दाखल केले होते, मात्र त्याच्या पुढे काहीच कारवाई झालेली नाही.
मेन सगळं त्यांच्याकडे आहे. ते ते इंद्रायणीला सातत्याने फेस होतो, कोणीच काय करत
असंख्य तक्रारी आहेत या पोल्युशन कंट्रोल बोर्डमध्ये बसलेले अधिकारी आहेत, यांना काही जबाबदारीच नाही, यांना फक्त त्यांच्या टेबलावर वजन ठेवण्यासाठी ठेवलंय का, हा प्रश्न माझा पण आहे.
एक्झॅक्ट
म्हणून त्या आता बघा, आम्ही तक्रारी करू शकत नाही, कारण का आता आम्ही मंत्री झालेलो आहे, आता कारवाई करण्याचे अधिकार आमच्याकडे आहेत. म्हणून आता जे आलेल्या तक्रारी आहेत एम I D C संदर्भात, पोल्युशन कंट्रोल बोर्डच्या संदर्भात, त्या त्या बाबतीमध्ये मी आदरणीय मुख्यमंत्र्यांशी स्वतः बोलणार आहे. कारण ह्याच्यामुळे थेट आमच्या या विभागाच्या आणि राज्याच्या मासेमारीच्या उत्पादनावर फटका बसतोय, पण त्या त्या बाबतीवर मी तक्रारी पण करणार आहे आणि ऍक्शन पण घेणार आहे.
प्रदूषण महामंडळ शंभर दिवसात पण येतं ना, म्हणजे शंभर दिवसाच्या कार्यक्रमात मग त्यांची
त्यांचे
नाही, ते पर्यावरण खात्याअंतर्गत येतं,
पण.
जाऊ दे.
पर्यावरण खात्याच्या अंतर्गत येतं.
त्यांनी मराठी.
म्हणून पंकजाताई तुमच्या पुण्याला येत असतात, प्रश्न विचारा, राखीव ठेवा.
पहलगाम हल्ल्यावरून बाळासाहेब आंबेडकर असे म्हणाले की पाकिस्तानच्या एका वृत्तपत्रात एक न्यूज आलेली आहे की ट्रम्पचे सल्लागार नेमलेले आहेत आणि त्यांनी सांगितल्यानंतर भारत बदला गेला.
आता आपण एवढे जागतिक प्रश्न आणि हे सगळे जे काय आमचे आंबेडकर साहेब बोलतायत, आमच्या मोदी साहेबांवर देशाचा विश्वास आहे. या हल्ल्यासंदर्भात पाकिस्तानला काय उत्तर द्यायचं आहे ना, ते असं उत्तर दिलं जाईल ना, ते एवढं वर्ष काँग्रेसचं सरकार कधी उत्तर देऊ शकलं नाही. ह्याच्या अगोदर पण सर्जिकल स्ट्राईक झालेला आहे, ह्याच्या अगोदर पण त्या त्या पद्धतीचं चोख उत्तर. जेव्हा देशाचा पंतप्रधान एवढा खणकर असेल, एवढा मजबूत असेल ना, तेव्हा तू भारतीय म्हणून आम्हाला कशाची चिंता नाही. आम्हाला माहिती आहे की पाकिस्तानची असं जसं आता जशी झोप उडवली आहे ना, पाणी बंद करणं, सगळ्या नाक दाब, सगळ्या प्रकारचं दाबलं, नाक दाबलेलं आहे. आता तुम्ही हे तर फक्त ट्रेलर होतं, येणाऱ्या दिवसात बघा पूर्ण पिक्चर बघितल्यानंतर कसे पाकिस्तानवाले आपल्या जागेवरून हलतात.
संजय राउत कह रहे हैं कि संजय राउत कहते हैं कि बीजेपी
मराठी संपलं का?
आहे ना.
मराठी आहे, अजून मराठी आहे.
बोला ना, विचार.
तर मुळशीचा जो विषय आहे,
तुमची बाजू घेतोय, तुम्ही विचारत नाही.
पिरंगुटचा विषय तुम्ही ट्विट केल्यानंतर तो सगळा प्रकार हातात आला, पण आज तुम्ही तिथे मोर्चात दिसले नाही. मी काय पक्षाकडनं तसं काही सांगितलं गेलं?
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, आजचा हिंदू सकलचा मोर्चा तिथे निघालेला आहे. मला वाटतं आमचे गोपीचंद पडळकर पण तिथे गेलेले होते.
हो,
मी आज जबाबदार मंत्री म्हणून त्यांना धडा शिकवणं हे आता माझं काम आहे.
आपण असणं अपेक्षित होतं.
जेव्हा मी असंख्य हिंदू सकल मोर्चावर गेलेलो, आवाज उचललेला आहे. आता अशा पद्धतीच्या जिहादी मानसिकतेचे जे लोक आहेत, जे एवढी हिंमत करतात, त्यांना परत शौचालयामध्ये ते उभं राहणार नाही दोन पायावर, एवढं काळजी आमचा देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने घेईल.
संजय राऊत
या तुमच्या कलेक्टर कार्यालयावर सर तनसे जुदाचे घोषणा ऐकल्या गेलेल्या, मदत करू का?
सॉरी, नाही नाही नाही
या तुमच्या कलेक्टर कार्यालयावर रामगिरी महाराजांच्या संदर्भात सर तनसे जुदाच्या घोषणा ऐकल्या गेलेल्या होत्या. तेच आता उद्या अगर कुठल्या मशिदीमध्ये घडलं असतं तर महाराष्ट्र शांत राहिला असता का? पण हे माझ्या हिंदू समाजाला मी विश्वास देतो, हे देवाभाऊचं सरकार आहे, हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, त्याला परत दोन पायावर तो शौचालयामध्ये उभं राहू शकणार नाही, एवढी काळजी आमचं सरकार निश्चित पद्धतीने घेईल.
अल्पवयीन आहे मुलगा, तो मदरशामध्ये शिकलेला आहे, युपीतले त्याचे वडील आहेत, त्याला अटक.
आपण त्याच्या बापाचे विचार काय आहेत, बापाच्या विचारावरून कळतं मुलगा कसा तयार झालेला आहे. जेव्हा त्याच्या वडिलांकडे आमचे कार्यकर्ते गेले, त्यांनी काय उत्तर दिलं, तर अशा लोकांना धडा शिकवण्यासाठीच हिंदू समाजाने आम्हाला सत्तेमध्ये बसवलेलं आहे. म्हणून आम्ही वारंवार बोलतोय, हिंदू समाजाने हे सरकार आणलेलं आहे, म्हणून हिंदू समाजाला समाधान होईल. आमच्या देवी देवतांकडे त्यांच्या मोहम्मद पैगंबरांबरोबर काय बोललं तर त्यांना मिरची लागते, मशिदीबद्दल बोललं तर सर तनसे जुदाचे घोषणा दिले जातात. आता आमच्या मंदिराकडे वाकड्या नजरेने बघणारे लोकांना ना आमचं देवाभाऊचं सरकार नीट ठेवणार नाही, जागेवर ठेवणार नाही, एवढं विश्वासाने सांगतो.
अ, संजय राऊत म्हणतायत की जो पहलगाम मधला हल्ला झाला त्याची गृह खात्याने जबाबदारी घ्यावी आणि मोदींना अमित शहांचा राजीनामा घेतला पाहिजे.
संजय राऊत
हो, पण मग करोनामध्ये आमचा महाराष्ट्र मृत्यूच्या आकड्यामध्ये एक क्रमांकावर होता, तर ह्या नालायकाच्या मालकाने तेव्हा राजीनामा का दिला नाही? ज्याच्याकडून तो पगार घेतो ना, तो उद्धव ठाकरे तेव्हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होता. महाराष्ट्रात सर्वात जास्त करोनाचे मृत्युमुखी पडलेले पेशंट, तेव्हा त्याच्या नालायक मालकानी का राजीनामा दिला नाही? म्हणून राजीनामा मागण्याचा नैतिक अधिकार या कार्ट्याला आहे का? पहिला ह्याबद्दल विचार करा. आणि आमच्या मोदी साहेबांवर, आमच्या अमित शाह साहेबांवर ना देशाच्या जनतेला पूर्ण विश्वास आहे. आम्हाला सर्टिफिकेट या संजय राजाराम राऊत सारख्या नालायकांकडून नको.
त्यांनी सहकारी पक्षांना देखील सुनावलं आहे का मला विरोधकांची कीव येते, विरोधकांनी सत्ताधारी सरकारच्या साथ न देता.
आता त्याच्या सहकारी पक्षांनी दखल घ्यावी, काँग्रेस आणि शरद पवार गटाने याची दखल घ्यावी अगर घेण्यासारखं असेल तर. नाहीतर मी ऐकलं आजकाल याचे घराचे पण याची दखल घेत नाही. सहकारी पक्ष लांबची गोष्ट आहे.
तुमचे भाजपाचे मंत्री,
पाकिस्तानचे युट्यूब चॅनल भारतात बंद करण्यात आले.
हा,
पाकिस्तानचे युट्यूब चॅनल भारतात बंद करण्यात आलं, त्यावर संजय राऊत म्हणतात की ही मोठी कारवाई आहे का मग युट्यूब चॅनल बंद?
अहो, नाक दाबण्याचे विविध प्रकार असतात. पाणी बंद करणं, युट्यूब चॅनल बंद करणं, त्यांच्या कलाकारांना इथे थांबवणं, टप्प्याटप्प्याने गोष्ट आहे. या भांडूपच्या देवानांच्या अकलेच्या बाहेरचा विषय आहे, है ना? तर एवढं जोर लावू नये त्यांनी, डोक्यावर ताण आणू नये.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असं म्हणतात की भाजप ही चटकी नाही, म्हणजे काँग्रेस नेत्याला खाणारी चटकी नाही आणि आता कार्यकर्त्याच्या सुद्धा मागं.
अरे, जो माणूस स्वतःचे स्वतः त्याच्या इलेक्शन मध्ये निवडून येऊ शकला नाही, तो काय आम्हाला सल्ले देतोय? काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष बोलताय ना तुम्ही, तो आता पडलेला माणूस आहे तो. तो आता आम्हाला काँग्रेसला कोण मिळाला नव्हता बकरा म्हणून ह्याला पाठवलाय तिथे. आता कोणतरी गिरायक पाहिजे ना, म्हणून जाऊन दे, त्याच्यावर काय बोलायचं, बिचारावर दया येते.
साहेब, पुरंदर पुरंदर विमानतळासंदर्भात शेतकऱ्यांवरती काल लाठीचार्ज झाला किंवा शेतकऱ्यांचा विरोध आहे या विमानतळाला.
बघा, शेतकऱ्यांवर लाठीचार्ज होणं चुकीचं आहे एक, पण सगळ्यांना विश्वासात घेऊन आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार हे सगळे प्रकल्प पूर्ण करतील एवढा विश्वास माझ्या जनतेला आणि माझ्या शेतकऱ्यांना देईल. चला, धन्यवाद.
मात्र शेतकरी शेतकरी विमानतळ नको म्हणतायत, शेतकऱ्यांचा विरोध आहे, ग्रामपंचायतीचा ठराव आहे.
विश्वासात घेऊन करू. बघा, विश्वासात घेऊन करू. मला त्या विषयाबद्दल शंभर टक्के माहिती नाहीये. उगाच तोंड वाजवलं तर तुम्हीच ब्रेकिंग न्यूज चालवाल, म्हणून थोडं मला माफ करा.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले तुम्ही डायलॉग्स.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.